नमस्कार. अरे वकील साहेब, गुळ घेऊन आले काय?
नाही, गुळ विकू लागली तरी सर्व.
लागला का?
का गुळ एका ते मजा केली नाही.
तर मित्रांनो नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मित्रांनो, हिवाळ्याचा सीझन चालू झालेला आहे आणि या हिवाळ्यामध्ये कुठेतरी गुळाचा उपयोग त्या ठिकाणी केला जातो. तर बऱ्याच जण म्हणतात की गुळाचा उपयोग हिवाळ्यासाठी कसं काय? तर मागं आम्ही एक व्हिडिओ या ठिकाणी टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की वकील साहेब तुमचं सुंदरताचं रहस्य काय? तर वकील साहेबांनी सांगितलं की मी आता हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू या ठिकाणी खात आहे. तर कुठेतरी वकिलाला पाहून मलाही वाटलं तर मी वकिला साहेबासारखं थोडं सुंदर या ठिकाणी दिसावं, कारण वकील तर खूप मोठं सुंदर आहे, मी थोडा ब्लॅक अँड व्हाईट आहे, पण तरी मी वकील साहेबांची बरोबरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. तर मित्रांनो, आज आम्ही पिशोर या गावी आलो होता. पिशोर हे गुळ कारखान्याच्या माध्यमातून खूप मोठं चर्चेचा विषय आहे आणि या पिशोरमध्ये अनेक गुळाचे कारखाने या ठिकाणी आहेत. तर अशा ज्या गुळाच्या कारखान्यावर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि त्या गुळाच्या कारखान्याचे मालक आहेत आपले राज ठाकरे साहेब. ठाकरे साहेब नमस्कार. ठाकरे साहेब, आपण हा गुळाचा व्यवसाय किती वर्षापासून करतात?
आपण 3 वर्षापासून.
3 वर्षापासून. तर मग आता ही भेली किती किलोची समजा?
ही 5 किलोची.
5 किलोची. तर मग तुम्ही आता हा व्यवसाय करत असताना आता बराच स्टॉक गुळाचा तुमचा या ठिकाणी निघतो, मग तुम्ही हा गुळ स्वतः या ठिकाणी विकता का होलसेल सुद्धा या ठिकाणी देतात?
नाही, दोन्ही पण.
दोन्ही पण. तर मग आता या कारखान्यासाठी लेबर किती समजा आपल्याकडं?
लेबर आपलं युपीचं लेबर, बाहेर लेबर आणलेलं आपण.
लेबर बा
हां, पानिपतचं तिथं मराठ्यांचं युद्ध हरले होते, तिथलं लेबर आपल्याकडे 10 लोक तिथले कर्मचारी आपले.
अरे वा रे वा, हा वा रे वा.
बरोबर.
आणि एक या ठिकाणी वकील साहेब एक गोष्ट आपण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की काहीतरी यांच्या नावात काहीतरी जुडलेलं आहे, कारण त्यांचं नाव राज ठाकरे आणि राज ठाकरे हे नाव कुठेतरी एक राजकीय क्षेत्रामधलं एक दबदब्याचं नाव आहे. त्यानंतर त्यांच्या गुळाच्या कंपनीचं कारखान्याचे नाव सह्याद्री आहे. तर कुठेतरी एक सह्याद्री खूप मोठा पर्वत आहे आणि त्यानंतर ते मधुर आहे, ते मधुर कुठले काश्मीरचं झालं होतं का?
हो,
मराठ्यांचं या ठिकाणी झालं होतं. तर कुठेतरी मराठ्यासाठी बऱ्याच गोष्टी यांच्या या गुळाच्या कारखान्याला या ठिकाणी लागलेल्या आहे. तर हे आपल्याकडे हे काय म्हणतात ना, तर ही काय भाव आता केवढ्याला आणि हे गुळ काय किलो?
याला ही 100 रुपयाला आहे. गुळ 70 रुपये किलो.
बरं, मग एक प्रश्न माझ्या मनात निर्माण या ठिकाणी होतो, हे 100 रुपयाला आणि हे 70 रुपयाला, याचं तर गुळ 1 किलो होऊ शकत नाही, मग याचा भाव जास्त का?
हां, दुधाला, गाईच्या दुधाला 3585ला 36 रुपये भाव आहे आणि गाईच्या दुधाचं ताक बनतं ते 56 रुपये किलो लिटर आहे.
हा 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 हा.
हा तर फरक आहे.
तर मग बरं, मी काय म्हणतो, मग हा गुळ एकदम आयुर्वेदिक आहे का, नो केमिकल?
आयुर्वेदिक आहे, No chemical.
कारण मित्रांनो आपण पाहू शकता की बऱ्याच गुळामध्ये केमिकल त्या ठिकाणी होतो, पण आपले राज ठाकरे साहेब सांगत आहे की या माझ्या गुळाच्या कारखान्यामध्ये मी विदाऊट केमिकल या ठिकाणी गुळ विकत आहे आणि त्यामुळे माझा गुळ जास्त प्रमाणे या ठिकाणी विकला जातो. आणि आताच आम्हाला वकील साहेब आपल्याला येऊन या ठिकाणी अर्धा घंटा झाला, पण अर्ध्या घंट्यामध्ये बऱ्यापैकी गिऱ्हाईक तुमचे या ठिकाणी चालू होतं. तर कुठेतरी लोकांना तुमच्या गुळाची क्वालिटी कळते आणि या क्वालिटीच्या माध्यमातून लोक तुमच्याकडे गुळ या ठिकाणी खूप प्रमाणात या ठिकाणी घेतात. तर तुमचे खरंच आम्हाला या ठिकाणी आनंद झाला आणि वकील साहेबांच्या माध्यमातून आज तुमच्या या गुळाच्या कारखान्याला भेट देण्याचा योग आला. वकील साहेब, पुढील वेळ कालावधी तुमच्या हातात दादा. नमस्कार मित्रांनो, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. मित्रांनो, आम्ही आमच्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक राजकीय व्यक्तिमत्वांच्या सोशल मीडियावर मुलाखती या ठिकाणी घेतल्या, शेतकऱ्यांच्या मुलाखती या ठिकाणी घेतल्या. तर आज असाच वेगळा उपक्रम आम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. तर आज आम्ही पिशोर येथील सह्याद्री गुळाच्या कारखान्यात या ठिकाणी आलेलो आहे आणि माझ्यासोबत आहे गुळाचे कारखान्याचे मालक आदरणीय आपले राज ठाकरे साहेब. राज ठाकरे साहेब म्हणल्यावर तुम्हाला बऱ्याच जणांना धक्का या ठिकाणी बसेल, पण मित्रांनो ते राजकीय राज ठाकरे वेगळे आणि हे कारखान्याचे मालक राज ठाकरे वेगळे. तर वकील साहेब, आपलंही आमचं या चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही तुमचा किमती वेळ देतात आणि आम्हाला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन या ठिकाणी करतात. त्यानंतर या गुळाच्या कारखान्यामध्ये शेतकरी स्वतः ऊस या ठिकाणी घेऊन आलेला आहे, कारण त्यांनी सांगितलं की कुठेतरी आम्ही कारखान्याला हा ऊस दिला तर 3000 रुपये टन त्या ठिकाणी होतो, पण जर हाच ऊसाचा आम्ही गुळ या ठिकाणी केला तर आम्हाला 6000 रुपये त्या ठिकाणी वसूल होते. कुठेतरी डबल फायदा शेतकऱ्यांचा या ठिकाणी होतो आणि एक चांगले कारखानदार असल्यामुळे हे त्या लोकांना स्वस्त दरामध्ये शेतकऱ्यांना गुळ या ठिकाणी त्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून काढून देतात. तर ठाकरे साहेब, आपण आपल्या मनात हा विचार कसा काय आला की आपण एकदम या गुळाच्या क्षेत्रामध्ये या कारखान्यात कसं काय पाऊल उचललं नेमकं?
ते युट्यूबवर पाहून काही कार्यक्रम झाला पूर्ण.
युट्यूबवर बघून नाही, मग मला सांगायचं तात्पर्य तर तुमचा अगोदर व्यवसाय काय होता?
व्यवसाय दूध डेअरी माझे आतापर्यंत भरपूर बरेच व्यवसाय झाले.
हा
त्यातला अगोदर ऊसतोडीचा व्यवसाय होता.
हा हा
माझ्याकडे ट्रक होते दोन 2007-8 मध्ये.
अबे मशीन की चैन तोड़ यार।
आहे का या? हा.
त्यावेळेस बघितलेलं होतं गुळाचा कारखाना. त्या हिशोबाने
पण जे आतापर्यंत तुम्ही व्यवसाय केला ते यशस्वीरित्या पार पाडले का?
हो
आणि बरं बरं मग एक विचार, तुम्ही कारखान्या गुळाचा कारखान्याचा विषय तुम्ही युट्यूबवर या ठिकाणी पाहिला, मग नेमकं तुम्ही बुलढाण्याचे, बुलढाण्यामध्ये कोणतं गाव?
हो हा
धाड. तर धाड बुलढाणा ते गाव सोडून तुम्ही पिशोरमध्येच गुळाचा कारखाना टाकण्याचं काय कारण? कारण तुमचे मित्र होते का कोणी पाहुणे होते का रावळे होते, तुम्ही पिशोरमध्ये येण्याचं कारण काय?
नाही, पिशोरचा गुळ पहिला अगोदर प्रसिद्ध होता, मी ऐकून होतो आणि जिथं पिकतं तिथंच विकतं त्या उद्देशानं मी गुळाला तिथं टाकलं.
म्हणजे कुठेतरी पिशोर नाव हे चर्चेचं गुळाचं गाव म्हणून पिशोर या ठिकाणी प्रसिद्ध आहे. तर कुठेतरी या प्रसिद्ध नावाचा उपयोग आपले राज ठाकरे साहेबांनी या ठिकाणी घेतलेला आहे. कारण मित्रांनो, आज आम्ही त्यांच्या या कारखान्यावर आलो असता तर होलसेल तर गुळ त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात निघतो, पण कमीत कमी बऱ्यापैकी म्हणजे जागेवर त्यांचं गुळ त्या ठिकाणी किरकोळ गिऱ्हाईक या ठिकाणी घेताना दिसले. मग आपण नेमकं जागेवर किती आतापर्यंत किती गुळ विकते या ठिकाणी समजा एका दिवसात?
एका दिवसात 5-6 क्विंटल, 4-5 क्विंटलपर्यंत जातो.
4-5 क्विंटल पर्यंत. बरं, तुम्हाला हा व्यवसाय करत असताना म्हणजे डायरेक्ट एवढा मोठा माणूस व्यवसायाला तुम्ही एक दूध डेअरी होते, तुम्ही एक छोटा मोठा व्यवसाय त्या ठिकाणी करू शकता, पण डायरेक्ट 10-20 लाखाचं इन्व्हेस्टमेंट करण्याचा एवढा धाडसी निर्णय कसा काय घेतला?
मुळातच धाडसी व्यवहार पहिल्यापासून.
अरे
छत्रपतींचं लक्ष असल्यामुळं, पाईक असल्यामुळं त्यांचा अभ्यास लोक अगोदर छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की जय म्हणतात, छत्रपती लोक डोक्यावर घेतात, मी डोक्यात घेतो.
अरे वा रे वा.
आज फरक आहे.
तर कुठेतरी आपले ठाकरे साहेब सांगतात की आपण महापुरुषांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात या ठिकाणी घ्यायला पाहिजे आणि कुठेतरी ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने प्रेरित असल्यामुळे त्यांनी हा धाडसी निर्णय या ठिकाणी घेतला. कारण मित्रांनो, धाडस केल्याशिवाय यश या ठिकाणी मिळत नाही. यश येईन किंवा अपयश येईन, पण कुठेतरी धाडस करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे आणि हेच उदाहरण आपले राज ठाकरे साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांनी धाडस घेतलं आणि या धाडसच्या माध्यमातून आज आपण पाहू शकतो की चांगल्या प्रकारचा गुळ त्यांच्या या कारखान्यामध्ये या ठिकाणी निघतो. तर मग आता या कारखाना चालवत असताना आपले घरचे कोणते कोणते सदस्य या ठिकाणी समजा लक्ष ठेवण्यासाठी?
नाही, फक्त वन मॅन मी एक करतो.
वन मॅन. मग तुमचा परिवार, मुलं बाळ?
मुलगा सर्व्हिसला आहे, तो लक्ष देऊ शकत नाही, तो बँक ऑफ इंडियाला कॅशियरमध्ये, एकच मुलगा आहे.
हा हा मुलं एकच मुलगा आहे, मुलगी एकच, लग्न झालेलं आहे मुलाचं.
नाही, लग्न झालं.
तर मित्र मग बरं मी काय म्हणतो, आज एकच मुलगा म्हणल्यावर तुम्ही तो नोकरीला असल्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत त्या ठिकाणी राहू शकत होते, पण तरी तुम्ही व्यवसायाला प्राधान्य दिलं का?
हो
कुठेतरी आपण आपलं काम त्या ठिकाणी म्हातारपणा अंगी बाळगता आपण आपलं काम या ठिकाणी केलं पाहिजे आणि आपण अजून दोन पैशाला दोन पैसे कसं जोडायचं हा निर्णय या ठिकाणी घेतला. तर आता तुम्ही मला सांगा, एवढं हँडल करत असताना बऱ्याच अडीअडचणी या ठिकाणी येतात, मग या अडीअडचणी तुम्ही सामोरे जातात का?
हो, मुलासोबत राहणं, माणूस घरात रिकामा असलं डोक्यात विचार वेगळे वेगळे चालू राहतात, काही चांगले विचार असतात, काही वाईट विचार येतात. त्याच्यापेक्षा आपण जर व्यवसायात कुठेतरी गुंतून पाहिजे. माणूस सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर व्यवहार गुंतला असला तर रात्री झोप चांगली येते.
वा रे वा, सांगा.
तेवढ्याकरता हा व्यवहार करणं आहे, बाकीच्या कामाची मला गरज नाही, धंदा करायचा मला त्याची गरज नाही आहे, पण मला स्वतःचं शरीर चांगलं निरोगी ठेवण्यासाठी मी हा व्यवहार करतो.
तर मित्रांनो, आपल्या या कारखान्याचे मालक राज ठाकरे साहेब सांगतात की पैसा कमवणं माझी हॉबी नाही. कारण त्यांनी सांगितलं की माझा जरी हा गुळाचा कारखाना असला पण मी जास्त नफा न घेता लोकांच्या शरीराशी न खेळता मी एकदम आयुर्वेदिक गुळ या ठिकाणी देतो, कोणतंही केमिकल या ठिकाणी वापरत नाही, कारण मला कशाची गरज नाही. पण कुठेतरी आपल्या शरीराला मेंटेन ठेवण्यासाठी काम करणं गरजेचे आहे आणि ही बात त्यांच्या उराशी बाळून आज ते या तरुण मुलांबरोबर पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी हा गुळाचा व्यवसाय या ठिकाणी चालवतात. तर या गुळाच्या व्यवसायाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना रोजंदारी या ठिकाणी मिळते. तर कुठेतरी तुमच्या माध्यमातून गोर गरिबाचं पोट भरतं, तर ही गोष्ट तुमच्या मनाला समाधान देणारी आहे का?
हो, समाधान देणारी. चार लोकांचं पोट भरून कामं करून राहिले तर त्यांच्याबरोबर आपले पोट भरून राहिलं, एवढी तिच्यात माझी समाधानी मला.
बरं, आता हा गुळ तयार करत असताना याच्यात किती लोकांचा हातभार या ठिकाणी लागतो का? हा एक गुळ बनवण्यासाठी कोणी स्पेशलिस्ट माणूस त्या ठिकाणी असतो का? समजा एखादा स्वयंपाक करणारा आचार्य असतो, तसा गुळ बनवणारा एखादा कोणी कारागीर या ठिकाणी असतो का?
हो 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 हो.
मग कोण आहे आपल्याकडं?
आपल्याकडे किशनराव टोंपे म्हणून किशोरचे प्रसिद्ध गुळ उत्पादक करणारी व्यक्ती आपल्याकडे कामाला आहे.
म्हणजे ते ठरवतात किती साखर, कोणत्या गोष्टी किती टाकायच्या, ऊस किती, रस किती या ठिकाणी, त्यामुळे.
हो. हा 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 हा
तर मग आता तुम्ही हा गुळाचं या ठिकाणी उत्पादन घेतात, मग हा गुळ नेमकं होलसेलमध्ये कुठे विकतात का गिऱ्हाईक या आपला बाहेर?
बाहेरचे लोक येतात. हा, किराणा दुकानवाले लोक येतात, ते गुळ घेऊन जातात.
हा हा, वा रे वा. बरं ढगे साहेब, तुम्हाला यांचा कारखान्याचा कसा अनुभव या ठिकाणी आला, त्यामुळे तुम्ही तुमचा ऊस यांच्या गुऱ्हाळात या ठिकाणी घेऊन आले?
यांचा अनुभव असा आहे की बाहेर दुसऱ्या गुऱ्हाळामध्ये जे ना एकरी 1.5 टन, एक टन किंवा 60 किलो क्विंटल असा ऊस लागतो.
एकाच माल
इथे एका टनाला एकच साधन निघतं, म्हणजे इथे एका टनाचे कमीत कमी 5,500 ते 6,000 बनतात. बाहेर जास्त ऊस लागतो आणि हा एक टनच लागतो.
म्हणजे 16 क्विंटल लागतो बाहेर ठिकाणी, तिथं आपल्याला एक टन
तर
दुसरी गोष्ट म्हणजे कारखान्याला कमी भाव भेटतो, तिथे जास्त एका टनामध्ये जास्त पैसा बनतात.
बरं मग आपण ऊस आणत असताना मग त्याचं भाडं किंवा यांची मजुरी, मग ही ऍडजस्टमेंट करून तरी 3000 रुपये राहते का आपल्याला?
ऍडजस्टमेंट करून आपलं हे काटकूट करून तरी पण आपल्याला 4,500-5,000 रुपये होऊ शकत
समजा 2000 रुपये का होईना आपल्या खिशात या ठिकाणी या गुळाच्या कारखान्याच्या माध्यमातून मिळतात.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा
आणि तो पैसा ऑलरेडी भाड्या तोड्याचा किंवा गुळ बनवायचा तो म्हणजे
तो काटून.
ते कट करून.
त्याच्यातूनच कट करून ऍडजस्टमेंट होतं तरी 2000 या ठिकाणी राहतात. मित्रांनो व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या की आपले सागर ढगे यांनी काय सांगितलं की कारखान्याला ऊस देण्यापेक्षा इथं कुठेतरी आपल्या गुळाच्या कारखान्यावर आणा आणि त्याचं उत्पन्न डबल या ठिकाणी वाढवा. जो टन 3000 रुपये टनानं गुळ त्या ठिकाणी विकला जातो, त्या गुळाच्या माध्यमातून तेवढ्याच ऊसाचं उत्पन्न 6000 या ठिकाणी होतं आणि त्याचा खर्च काढून कमीत कमी आपल्याला 5000 रुपये त्या एका टनामागं या ठिकाणी मिळतात. म्हणजे कुठेतरी कारखान्यापेक्षा 2000 रुपयाचा फायदा आपल्याला एका टनामागं या ठिकाणी होतो. तर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर ढगे साहेब, आता आम्ही बऱ्याच लोकांचे कारखाने, उद्योग धंदे त्या ठिकाणी पाहिले तर कुठेतरी मजुराअभावी त्या ठिकाणी बंद पडतात, माणसं टिकत नाही. मग हॉटेल धरा कोणते का या ठिकाणी मजूर त्या ठिकाणी टिकत नाही. मग.